सकाळचा नाश्ता असो, दुपारचं जेवण असो अथवा संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं जेवण असो, मुलांना तुम्ही पराठा खाणार का विचारल्याबरोबर ते कधीही तयार असतात. त्यातही मुलांना आजकाल पनीर, चीज वगैरे असे प्रकार बरेच जणांना मुलांना आवडतात. मुलांनाच नाही तर मोठ्यांना देखील आवडतात. तर आज असंच मी तुम्हाला पनीर पराठा बनवून दाखवणार आहे. खूपच हेल्दी आणि टेस्टी असा हा पराठा असणार आहे. बाहेरून आपण बाहेर जातो त्यावेळेला अशा पद्धतीचे पराठे वगैरे काही खातो, पण असंच घरच्या घरी जर तुम्ही मुलांना छान प्रकारे बनवून दिले तर ते आवडीने खातील आणि टिफिनमध्ये जरी दिलं तरी टिफिन पूर्ण संपवून आणतील. तुम्ही नाश्त्याला देऊ शकतात किंवा संध्याकाळच्या वेळेला देखील हे पराठे बनवू शकतात. तर नक्की बनवून बघा. चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे बघा, पराठे बनवण्यासाठी सगळ्यात आधी मग आपल्याला काय करायचं आहे तर गव्हाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी बारीक पीठ आहे. काही जण मैदा देखील घेऊ शकतात, पण मी मैदा घेत नाही, गव्हाचं पीठच मी वापरते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी चिमूटभर ओवा देखील टाकलेले आहेत. ओवा टाकल्याने वरचा जो लेअर असतो पराठ्यांचा त्याला देखील छान टेस्ट येते. तुम्हाला नसेल टाकायचं तर स्किप करू शकतात. त्यानंतर एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला छान असं मिक्स करायचं आहे. आधी कोरडंच मिक्स करायचं आहे, म्हणजे तेल छान प्रकारे लागेल सर्व पिठाला. आणि त्यानंतर बघा आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं छान मीडियम साईजची कणिक मळून घ्यायची आहे. अगदीच सैल पण मळायची नाही किंवा अगदीच घट्टही मळायची नाही. त्याने देखील बघा तुम्ही अगदीच सैल भिजली तरी देखील तुमचे पराठे व्यवस्थित होत नाहीत आणि जर तुम्ही खूप घट्ट देखील भिजली तरी देखील तुमचे पराठे व्यवस्थित होत नाही, म्हणजे त्यामध्ये जे सारण तुम्ही भरतात तर ते काठापर्यंत जात नाही. म्हणून मीडियम साईजची भिजायची. इथे बघा कणिक मी इथे मळलेली आहे. आता याला आपल्याला तेल लावून छान असं पुन्हा एकदा एक मिनिटभर मळून घ्यायचं आहे. आता इथे मी तेल टाकून ते मळून घेणार आहे. जास्त वेळ मळायचं नाही, कणिक म्हणजे रगडायचं नाही. तेल टाकल्यानंतर मिनिटभर रगडून घेतली छान कणिक तरी देखील चालेल. आता एक मिनिट रगडल्यानंतर याला आपल्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट तसंच ठेवायचं आहे, म्हणजे छान मुरेल ही कणिक आणि पराठे देखील छान येतील. तर आता बघा आपली कणिक इथे मी ठेवलेली आहे छान मुरायला. तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य तयार करूया. तर इथे बघा मी पराठ्यांच्या सारणमध्ये टाकायला चार ते पाच हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर होती तर ती टाकून घेतलेली आहे. त्याचं हे वाटण तयार केलं आहे. अगदी अर्धा इंचापेक्षा थोडं कमी आलं देखील टाकलं आहे. आलं ऑप्शनल आहे, तुम्ही टाकायचं नसेल तर स्किप करू शकतात. इथे मी साधारणपणे पाव किलो पनीर होतं तर छान असं किसून घेतलं आहे. तुम्ही स्मॅश करू शकतात, पण स्मॅश केल्याने त्याला थोडं पाणी सुटतं, त्यामुळे पराठे व्यवस्थित लाटले जात नाही. म्हणून तुम्ही हे छोट्या किसणीच्या किंवा मोठ्या किसणीच्या साहाय्याने तुम्ही किसून घ्यायचं आहे. आता हे पनीर एका मोठ्या बाउलमध्ये आपण टाकून घ्यायचं आहे, मिक्सिंग बाउलमध्ये.
त्यानंतर त्यामध्ये आपण इथे बघा मी माझ्याकडे कोथिंबीर वगैरे नव्हती, त्यामुळे मी इथे पुदिना आणि कोथिंबीरचा पावडर करून ठेवला आहे सुकून, ते टाकलेलं आहे. तुम्ही फ्रेश पुदिना आणि कोथिंबीर वापरू शकतात. त्यानंतर इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, एक चमचा सॉरी अर्धा चमचा लाल तिखट कमी टाकायचं आहे, कारण मुलांसाठी बनवत असाल तर तिखट नाही टाकलं लाल तरी देखील चालेल. हिरवी मिरची आपण टाकलेली आहे. त्यानंतर इथे हळद टाकली आहे, पाव चमचा, एक चमचा धणेपूड टाकलेली आहे. इथे मी हा ही दुसरी म्हणजे तुम्हाला म लाल दिसत असेल, मिरचीसारखी दिसत असेल, पण ही मसाला पावडर आहे, ते टाकलं आहे. त्यानंतर हे जे आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण वगैरे त्याची पेस्ट केली आहे कोथिंबीर वगैरे टाकून, ती टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अलगदपणे आधी मिनिटभर मिक्स करायचं आहे आणि मिनिटभर मिक्स केल्यानंतर हाताने अगदी न दाबता तुम्ही ते मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडी कसुरी मेथी देखील टाकून घेतलेली आहे. मीठ टाकायचं राहिलं होतं तर थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, ते मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि अलगद हाताने हे बघा अशा पद्धतीने अलगद हाताने मिक्स केलेलं आहे, म्हणजे हे दाबलं जाणार नाही आणि त्याला पाणी सुटणार नाही. आता आपल्याला पराठे बनवायच्या जस्ट आधी दोन ते तीन एक मिनिट आधी तुम्ही किंवा दोन ते तीन मिनिट आधी यामध्ये कांदा टाकायचा आहे, खूप बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो देखील इथे मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो देखील टाकू शकतात, पण मी मुलांना आवडत नाही म्हणून टाकलं नाही. आता ही कणिक पुन्हा एकदा छान अशी आपल्याला मळून घ्यायची आहे आणि त्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि छान असा गोळा रगडून त्याची आपल्याला पारी तयार करायची आहे. तर हे बघा पीठ लावून घेतलेलं आहे आणि आपण पुरणपोळी बनवताना जशी पारी तयार करतो पुरण भरायच्या आधी तशी पारी तयार करायची, म्हणजे एक वाटी, आणि त्यामध्ये आता हे सारण भरायचं आहे आपल्याला पनीरचं. आणि त्यानंतर ज्याप्रमाणे पुरणपोळीचा गोळा आपण तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला तो तयार करायचा आहे. अगदी अलगद हाताने तो आपल्याला सारण व्यवस्थित त्यामध्ये हे करायचं आहे आणि नंतर गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि पिठात हा गोळा बु बुडवून त्यानंतर अशा पद्धतीने आधी हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं हे जे सारण आहे पनीरचं तर ते काठापर्यंत पोहोचेल व्यवस्थित. आणि अलगद हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जोरात लाटायला गेलात तर पराठा फुटेल. तर हे बघा लाटून झालेला आहे पराठा. आता तव्यावर छानपैकी आपल्याला तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता किंवा बटर लावू शकता. तिथे मी गावरानी तुपाचा वापर केला आहे. थोडं तूप लावून त्यावर पराठा ठेवायचा आणि वरून तूप लावायचा आणि मस्तपैकी दोन्हीही बाजू आपल्याला छान शेकून घ्यायचे आहेत. यासोबत तुम्ही बटरसोबत हे खाऊ शकतात किंवा कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकतात.
तर इथे बघा छान असा पराठा मी भाजून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी दोन ते तीन पराठे तयार करणार आहे आणि बाकी पराठे नंतर करेल. मस्तपैकी आपले हे पराठे तयार झालेले आहेत. तर सॉससोबत देखील तुम्ही खाऊ शकतात किंवा चटणीसोबत खाऊ शकतात. नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.